श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे ते तुला काहीतरी देण्यासाठी. माझे आशीर्वाद सतत तुझ्या दिशेने येत आहेत. माझे चमत्कार तुझ्या दिशेने येत आहेत. ते स्वीकारण्यासाठी तू सज्ज असावे अशी मी तुला आज्ञा करतो. तू केलेली चांगली कर्म मी पाहिली आहेत. माझी निरंतर तुझ्यावर कृपा दृष्टी आहे. तू जेव्हा काही चांगले कर्म निवडून आपल्या आयुष्यात ते निरंतर करतोस तेव्हा माझी दिव्य दृष्टी तुझ्यासाठी निरंतर कार्य करते आणि तुझी उन्नती प्रगतीच्या दिशेने तुझी वाटचाल करते. देव म्हणतात, बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी खूप काही शुभ घेऊन आलेला आहे. तुझे मन देखील आज खूप काही प्रसन्न राहील. तू माझी सेवा मनापासून करत आहेस. मी ती सर्व काही सेवा पूर्णपणे स्वीकार करतो. तू जी केलेली सेवा आहे त्याचे फळ तुला लवकरच प्राप्त होणार आहे. देव तुमचे आरोग्य उत्तम करण्यासाठी तुम्हाला आशीर्वादित करत आहेत. तुमचे आर्थिक प्रश्न सुटण्यासाठी तुम्हाला मार्ग दाखवत आहेत. जो कोणी प्रेमासहित हा संदेश शेवटपर्यंत ऐकेल त्या स्वामींच्या प्रिय बाळावर स्वामींचा आशीर्वाद निरंतर राहील, यात शंका घेऊ नका. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर ते देवाच्या आशीर्वादाने तुम्ही इथपर्यंत आला आहात, कारण देव इच्छितात की हा Swami Sandesh तुम्ही संपूर्ण ऐकावा आणि तुम्हाला ते आशीर्वाद प्राप्त व्हावे याची योजना देवानेच केली आहे. ज्यांचा कुणाचा स्वामी संदेशांवर आणि दिव्य देवाच्या शक्तीवर विश्वास असेल त्यांनी लिहा, देव महान आहे. देवाचे कार्य सतत तुमच्यासाठी सुरू आहे. ते अखंड स्वरूपाचे कार्य तुमच्या कल्याणासाठी होत आहे. स्वामी म्हणतात, पुढील पदोन्नतीसाठी सज्ज हो, कारण तू आता तुझे जीवन आता उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार केल्या जात आहे. तुम्ही केलेला संघर्ष कुठेही वाया जाणार नाही. तुम्ही केलेली चांगली कर्म कुठेही वाया जाणार नाहीत. ती सर्व काही एकत्रित करून तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात, चमत्काराच्या रूपात प्राप्त होणार आहे.
ज्या कोणी माझ्या प्रिय बाळाला ते आर्थिक समस्येचे प्रश्न आहेत त्यासाठी मी उत्तर देऊ इच्छितो की त्याचे ते प्रश्न आता मार्गी लागतील. त्याकडे आता इतकी विपुलता, संपन्नता तो प्राप्त करेल की त्याचे अखंड जीवन समृद्धीने व्याप्त राहील. आता बाळा चिंता करू नकोस. मी तुला दिलेल्या आशीर्वादामुळे तुझे कल्याणच होणार आहे. जे कोणी प्रिय बाळ त्या नात्यांसाठी खूप काही माझ्याकडे प्रार्थना करत आहे त्यांच्या नात्यात तो गोडवा निर्माण होईल. तुमच्यात आता ते सुसंवाद निर्माण होतील ज्यामुळे तुमच्या दुरावे निर्माण झाले होते ते कारण मी माझ्या आशीर्वादाने नष्ट करीन. माझे देवदूत येऊन तुमच्यातील ते सगळं काही वाद संपवून तुम्हाला आनंदित करण्यासाठी माझे आशीर्वाद, माझे चमत्कार भेट करतील. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील ते कलहाचे, ते वादाचे कारण संपून जाईल आणि त्या जागी आनंदी आणि आनंद उरेल. देव म्हणतात, जर तू माझ्या या संदेशावर आणि माझ्या वचनावर विश्वास ठेवतोस तर तू काही दिवसातच अनुभव करशील की तुझे ते दूर गेलेले नाते आता तुझ्या जवळ येत आहे. तुमच्यात पुन्हा ते सुसंवाद निर्माण होत आहेत. जेव्हा तुम्ही खूप काही वादविवादात होतात ज्यामुळे ते नकारात्मक ऊर्जेने तुमचे घर व्याप्त केले होते, ती सर्व काही नकारात्मक ऊर्जा माझ्या सेवेमुळे नष्ट पावली आहे. जेव्हा तुम्ही मनापासून सेवा केली आहे, माझी प्रार्थना केली आहे, तर विश्वास ठेवा, आता तुमच्यातून आणि तुमच्या घरातून ती नकारात्मक ऊर्जा मी कायमची नष्ट केली आहे. ती माझ्या आशीर्वादाने जळून भस्म झाली आहे. आता कुठल्याही प्रकारची चिंता आणि विचार करण्याची आवश्यकता नाही. तुमचे जीवन उच्च स्तरावर आणि आनंदित, उत्साहित होणार आहे. तुम्ही केलेली माझी प्रार्थना मी स्वीकार करतो आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला आशीर्वादासह प्रगती, ऐश्वर आणि उत्साहाचा आशीर्वाद प्रदान करतो. आजपर्यंत तुम्ही जे काही करू शकला नाहीत, आजपर्यंत जे सुखापासून तुम्ही वंचित होतात, ते सर्व काही सुख तुम्हाला इथून पुढे प्राप्त होतील.
देव म्हणतात, बाळा, माझ्या आशीर्वादांवर, माझ्या वचनावर विश्वास ठेव. विपुलता, संपन्नता ओसंडून वाहेल. तुझे कुटुंब अधिकाधिक आनंदी होईल. त्या विपुलतेमुळे तुम्ही ते कार्यही करू शकाल ज्यासाठी तुम्ही आजपर्यंत फक्त स्वप्न रंगवत होतात, कारण आता त्या विपुलतेमुळे तुम्ही ते प्रत्येक कार्य करू शकाल ज्याची तुम्ही माझ्याकडे प्रार्थना करत आहात. या क्षणाला जो कोणी स्वामीप्रिय बाळ मनापासून, धैर्यापासून हा Swami Sandesh ऐकत आहेत त्यांच्या घरी खरोखरच स्वामी देव प्रगट होऊन आशीर्वाद प्रदान करोत. त्यांना सुख, संपन्नता, आरोग्यता, विपुलतेचा वरदान देवोत, हीच Swami mouli चरणी प्रार्थना. जर तुमचा स्वामी संदेशांवर आणि देवांच्या अफाट दिव्य शक्तीवर, देवांच्या चमत्कारांवर विश्वास असेल तर तो माझा सांगाती टाईप करा. जेव्हा तुम्ही हे वाक्य तुमच्या हाताने लिहाल तेव्हा देव तुम्हाला प्रत्येक त्या ठिकाणी मदतीला येतील ज्या ठिकाणी तुम्हाला अडलेले वाटत आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यात जिथे जिथे अडथळे वाटत आहेत तिथे तिथे देवाचे स्मरण करा. नक्कीच तुमच्यासाठी देवाचे ते दिव्य द्वार उघडले जाईल आणि त्यातून तुम्हाला ते चमत्काराचे आशीर्वाद प्राप्त होऊन तुमचे जीवन समृद्ध आणि आनंदी, प्रगतिशील होईल. यावर ज्यांचा कुणाचा विश्वास असेल त्यांनी Swami mouli मी तुझे प्रिय बाळ अशी कमेंट करा. जेव्हा तुम्ही असे लिहाल तेव्हा तुमच्या हातून देव अधिकाधिक चांगले कर्म करायला सुरुवात करतील. तुमच्या हातून ते दिव्य कर्म करून घेतील. त्यासाठी तुम्ही हे लिहा आणि आपल्या हातून चांगले कर्म होताना पहा. देवाची दिव्य दृष्टी सतत तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे. देव तुमचे रक्षण करत आहेत. कुठलीही चिंता मनात बाळगू नका. देवाचे स्मरण अखंड ठेवा. देवाचे ध्यान करा, देवाचे चिंतन करा, देवाचे नामस्मरण करा. देव सतत तुमच्यासाठी कार्य करत आहे हा विश्वास मनात असू द्या. हम गया नहीं जिंदा है या देवाच्या वचनावर जो कोणी विश्वास ठेवेल त्याला त्याचा अनुभव नक्कीच प्राप्त होईल. दिव्य शक्ती तुमच्यासाठी कार्य करत आहे तेव्हा दिव्य शक्तीला प्रणाम करा. दिव्य शक्तीचा अनुभव घेण्यासाठी तत्पर व्हा, सज्ज व्हा. तुमचे कल्याणच होणार आहे.
ज्यांनी कुणी स्वामीप्रिय बाळांनी हा संदेश शेवटपर्यंत ऐकला आहे त्यांचे देव कल्याण करो, त्यांच्या घरी सुख समृद्धी आरोग्य आनंद प्रदान करोत, त्यांच्या सर्व काही इच्छा स्वामी देव पूर्ण करोत, त्यांचे कल्याण करोत, हीच Swami mouli चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth.